धाराशिवकरांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. अनेक वर्षांपासून, अगदी 2019पासनं ज्या विषयासाठी आपण प्रयत्न करत होतो, टेक्निकल टेक्स्टाईल पार्क कौडगावला, त्याला आता प्रत्यक्षात सुरुवात होणाऱ्या कामाला. MIDCने एकतर निर्णय घेतला होता की ते स्वतः टेक्निकल टेक्स्टाईल पार्क करतील आणि आपल्याला कल्पना आहे की साधारण 100-125 कोटीचा आराखडा त्यांनी तयार केला होता. त्यापैकी आता जो महत्त्वाचा रस्ता आहे त्यासाठी साधारण 16 कोटी आणि अनुषंगिक बाबींसाठी 8 एक कोटी असं 24 कोटी मंजूर झालेत. निविदा देखील आज काढण्यात येत आहे. त्यामुळे कौडगावला टेक्निकल टेक्स्टाईल पार्क करून 10,000 मुलांना मुलींना रोजगार उपलब्ध करून देण्याचं आपलं जे स्वप्न आहे ते साकार होण्याचं एक महत्त्वाचं पाऊल हे आता आज पडलेलं आहे आणि सक्षमपणे आता आपल्याला पुढे जाता येईल, कारण मूलभूत सुविधा ज्या आहेत त्याचं काम आता लवकरच सुरू होणार. 1500 एकरवरती आपली कौडगावची MIDC industrial एरियाची पार्क आहे. तिथे MIDC स्वतः टेक्निकल टेक्स्टाईल पार्क उभी करणार आहे. देशातली पहिली डेडिकेटेड टेक्निकल टेक्स्टाईल पार्क असेल आणि किमान 10,000 मुलांना मुलींना तिथे रोजगार उपलब्ध करून देण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. अनेक कंपन्यांबरोबर चर्चा झालेली आहे आणि आपल्याला माहिती असेल की टेक्निकल टेक्स्टाईल्सना प्रचंड वाव आहे. आज आपण खूप मोठ्या प्रमाणात टेक्निकल टेक्स्टाईल्स निर्यात करतो. आयात करत असलेल्या मटेरियलच्या बाबतीत सुद्धा खूप मोठी संख्या आहे. दोन्ही गोष्टींचा जर विचार केला तर आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात निर्मिती करणं शक्य आहे टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचं. आणि टेक्निकल टेक्स्टाईल्स म्हणजे काय, तर अगदी डिफेन्समध्ये, मिलिटरीमध्ये त्याचा वापर आहे. कृषीमध्ये आपलं मल्चिंग पेपर असेल किंवा तलावाला वापरणारा जो अस्तरीकरणाचा प्लास्टिक आहे ते असेल, अगदी रस्त्यावरती सुद्धा हे वेगळ्या पद्धतीचं टेक्निकल टेक्स्टाईल वापरलं जातं, स्पोर्ट्सवेअरमध्ये वापरलं जातं. थोडक्यात टेक्निकल टेक्स्टाईल हे फ्युचरचं, भविष्याचं कापड आहे आणि तांत्रिक कापड निर्मिती म्हणजे त्याला विशिष्ट काही क्वालिटीज असतात ज्याच्यामुळे ते वापरता येतं. मग बुलेट प्रूफ कागद, बुलेट प्रूफ कपडे बनवण्याच्या अनुषंगाने हे वापरता येऊ शकतं. त्याचप्रमाणे फायर रिटार्डंट कपडे, म्हणजे चुकून पेट घेतला तरी फार आग लागणार नाही अशा प्रकारचे फायर रिटार्डंट कपडे आणि वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून या टेक्निकल टेक्स्टाईल्सना प्रचंड वाव आहे. 2019मध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाजनादेश यात्रेच्या दरम्यान धाराशिवला आल्यानंतर टेक्निकल टेक्स्टाईल पार्क अनाऊन्स केली होती. KPMG नावाची जी मल्टीनॅशनल फर्म आहे त्याच्या माध्यमातून काम जे आहे ते सुरू करण्यात आलं होतं DPR बनवण्याचं. DPR बनलं आणि DPR बनवल्यानंतर मग साधारण त्याच्यावरती प्रक्रिया आता सुरू होती इतर प्रशासकीय बाबी मान्यता घेण्याची. ठाकरे सरकारच्या काळात हे सगळं थांबलं होतं, परंतु आपलं सरकार आल्यानंतर ही कामं जी आहेत ती ताकदीने सुरू झाली. निधी आता उपलब्ध झालाय आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये 1,500 एकरवरती ही टेक्निकल टेक्स्टाईल पार्क येणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्यापर्यंत मला पोचवायची होती. मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे. आपल्या भागाचा चेहरामोहरा, आर्थिक चेहरामोहरा बदलण्यासाठी टेक्निकल टेक्स्टाईल पार्क खूप उपयोगाचं ठरणार आहे. आणि याचबरोबरीने हरियाणाचा